कतारी करून तू चव्हाण जी कतार मला गदारी करून तू चव्हाण जी कतार मला गतारी करून तू चव्हाण जी कतार मला पुढं काय एवढ्या एवढ्या सुद्धा पाखरू कळायला लागले अरे पाखरा असं गाण्यातून आमच्या बंधूंनी सांगितलं पाखरा आझाद केलं तुला आमच्या बंधूंनी सांगितलं गाण्यामध्ये पण शेवटी म्हणलं पाखरू आझाद त्यानं केलेला आहे कुणीतरी जवळ पाखराला घेतलंच पाहिजे बरोबर आहे साजन बिंद्रे फार गोड स्वभावचा माणूस आहे त्यानं जरी आजाद केलं पाखरू तरी मी माझ्या बिंद्रेत घेतलं त्या भाकऱ्याला आधार दिला मग मी कस पिंजऱ्यात घेतलं उड्या मारू किती आनंदाचू किती माझ्या मनासारखं झालंय उड्या मारू किती आनंदाचू किती माझ्या मनासारखं झालंय र आर तू आजाद केलेलं पाखरू उड्या मारू किती आणला तू किती माझ्या मना सारख झालंय रे उड्या मारू किती आणला तू किती माझ्या मना सारख झालंय रे आता त्याला आजाद करताना त्यानं केलं चांगलं वाटलं आता जेव्हा माझ्या पिंजऱ्यात आलं तेव्हा ज्याचं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय त्याला एकच गाणं आठवतंय कुठलं मेरे दोस्त लोट पण तस नसतं एकदा साजन मिंद्रेच्या पिंजऱ्यात आलं की पाकरू बाहेर जात नाही आर तू आजाद केलेलं तू आजादेले आमच्या बंधूंकडून या ठिकाणी राहुल दादा कासारे यांच्या वतीनं या ठिकाणी या गाण्यासाठी अशी भेट आली एक हजार रुपये भेट पार्ट्यामध्ये त्यांना पण पटलंय काय आर तू आजाद केलेलं पाकुमा तू आजाद केलेलं राहिला होतही ही आधी र तुला कळलं नाही कधी त्या पाकराचा जीव अजून मी फक्त माझ्या मंदिर पाकराचा जीव अजून फक्त जीव अजून फक्त राहायला होतही आधी अरे आल्या आल्या माझ्या गळ्यात पडलं वाटले तेव्हा ती रे सन्मान्य अब्दुल बाबाजी आज इकडे उपस्थित आहेत गुरुवारी अब्दुल बाबाजी यांचं खूप खूप स्वागत मग तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पित्र्यात आले कुठाले पाखरू असत केलेलं आर तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात र हे तुमचा आवाज तुमच्या पिंजऱ्यात पाखरू आला असेल तर तुमचा पिंजराच मोकळा असेल तर तुमचा आवाजच येणार पिंजऱ्यात असेल तर आवाज आला पाहिजे का का पिंजराच नाही पिंजरा बी आहे ना हा मग आवाज आला पाहिजे आर तू आजाद केलेलं पाखरू माझ्या तू आजाद केलेलं पाखरू माझा कुणाच्या तुमच्या हा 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 अरे तू आजाद केलेलं पाखु पिंजऱ्यात आलं तू आझाद केलेलं पिंजऱ्यात पिंजर्या